पीक नुकसानीसाठी 2215 कोटींची मदत मंजूर झाली. 31 कोटी 64 लाख शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. मराठवाडा आणि राज्यातल्या ज्या ज्या भागात अतिवृष्टी झाली आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांना.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. अखेर दिवाळीच्या मुहूर्तावर नुकसान भरपाई राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास आजपासून सुरुवात. त्यानुसार शेतकऱ्यांना जिरायत शेती पिकांच्या नुकसानीसाठी 8,500 रुपये तर बागायत शेती पिकांच्या नुकसानीसाठी 17,000 रुपये मिळणार. तर फळबागांना 22,500 रुपयाची प्रति हेक्टरी मदत जमा होण्यास मंगळवार सकाळपासून सुरुवात झाली आहे. आनंदाचा शिधा तर दूरच, ज्वारीच्या भाकरीवर करावी लागली लाभार्थ्यांना दिवाळी. ग्राहकांना दुकानातून खरेदी करावी लागली साखर अन फराळ साहित्य. शासनाद्वारे लाभार्थ्यांना देण्यात येणारी आनंदाचा शिधा योजना आता बंद पडली आहे. अनुदानाची रक्कम कर्ज खात्यामध्ये वळवू नये यासाठी शासनामार्फत आदेश जारी. अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीचे वाटप केलेल्या अनुदानातून कोणतीही वसुली करू नये, तसेच बँक खाते होल्ड न करण्याचे आदेश GR शासनामार्फत काढण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईचा GR आला. राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्याचा GR 20 ऑक्टोबर रोजी काढण्यात आला आहे. या GRनुसार भरपाईसाठी शेतकऱ्यांना 648 कोटी 15 लाख 41 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार पात्र झालेल्या जिल्ह्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या याद्यामध्ये भरपाईसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांचे नावे देण्यात आली आहे. हमीभावामध्ये सोयाबीन खरेदीचा मुहूर्त होणार आता दिवाळीनंतरच. शेतकऱ्यांचे सोयाबीनचे काढण्याचे काम आता आटोपते येत असून बाजारामध्ये नवीन सोयाबीनची आवक वाढत आहे. मात्र अपेक्षित दर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. अतिवृष्टीग्रस्त 21,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी 23 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये पिकांचे झाले होते मोठे नुकसान. शेतकऱ्यांना मिळणार 3 हेक्टरपर्यंत आर्थिक मदत. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांची. अतिपावसाने नेली माती वाहून, मनरेगातून शेतकरी पिकवणार माणिक मोती. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेतून मिळणार आर्थिक मदत. राज्य सरकारचा दिलासादायक निर्णय. यंदा शेतकऱ्यांची दिवाळी कापूस वेचणीसाठी शेतामध्येच. आता मका, सोयाबीन, कापूस वेचणीला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांमध्ये धावपळ. सध्या सोयाबीनच्या सोंगणीचे कामे जोरात सुरू आहे. 2 एकरातील केळीवर चालवला कोयता. भाव घसरल्याने जवळा पांचाल भागातील केळी उत्पादक शेतकरी संकटात सापडले आहे. हाती येणाऱ्या उत्पन्नातून शेतकऱ्यांचा लावलेला लागवड खर्चही निघणे कठीण.
निसर्गाने तारले पण बाजारात मारले. झेंडू फुलाच्या दरामध्ये झाली मोठी घसरण. अतिवृष्टीनंतर दसऱ्याला शंभरीचा भाव खाणाऱ्या झेंडूच्या दरामध्ये दिवाळीमध्ये कमालीची घसरण झाली आहे. मात्र मोगरा, शेवंती, गुलाब फुलांची भावामध्ये वाढ झाली. बीड जिल्ह्यातील 21,89,000 पैकी 9,14,000 शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी. यावर्षी खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीसाठी फारसा उत्साह दाखवला नाही. अनेक जिल्ह्यांमध्ये अजूनही शेतकरी ई पीक पाहणीपासून आहे दूर. योग्य ओलावा आणि वातावरणामुळे शेतकऱ्यांची ज्वारी पेरणीची लगबग सुरू. बैलजोडी आणि तिफिनीऐवजी आता ट्रॅक्टरच्या सहाय्याने झटपट पेरणीचे कामे उरकून घेतली जात आहे. मजुरीचे दर आकाशाला भिडले, कांदा लागवडीवर प्रश्नचिन्ह. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी कांदा लागवडीला वेग आला आहे, परंतु मजुराच्या अभावामुळे आणि वाढती मजुरी दरामुळे शेतकरी झाले हैराण. ऐन दिवाळीत देखील द्राक्ष कामगार कामामध्ये मग्न, निर्यातक्षम माल बनवण्याच्या तयारीला लागले आहे. द्राक्ष बागायतदार जवळपास 70% द्राक्ष तोडणी संपली आहे. ई-केवायसी सर्व्हर बंद, नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची धावपळ, शेतकऱ्यांमध्ये नाराजी, सर्व्हर सुरळीत करण्याची मागणी होत आहे. ई-केवायसी करण्यासाठी शेतकऱ्यांची होत आहे धावपळ. 29 लाख लाभार्थ्यांना मिळणार रेशनवर 1 किलो ज्वारी. सर्व जिल्ह्यामध्ये रेशनमध्ये मिळणारे धान्य दिवाळीनंतर बदलणार असून गव्हाची उपलब्धता कमी झाल्यामुळे लाभार्थ्यांना आता ज्वारी मिळणार आहे. लाभार्थ्यांचे घरकुलाचे हप्ते थांबले, लाभार्थी आर्थिक संकटामध्ये. शासन आदेशामुळे शेतकरी लाभार्थ्यांमध्ये नाराजी, हप्ता देण्याची होत आहे मागणी. अनुदान अभावी घरकुलाचे कामे रखडली आहे. निराधार योजनेतील तब्बल 10,000 लाभार्थ्यांचे खाते अद्याप ई-केवायसी विना. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे ई-केवायसीची प्रक्रिया झाली नसल्यामुळे हप्ते मिळणे अवघड. डाळीला स्वस्ताईचा तडका, दिवाळी खर्चाचा भार हलका. गतवर्षीच्या तुलनेमध्ये या दिवाळीला 50 ते 60 रुपयांनी डाळे स्वस्त झाली आहे. विविध डाळीचे सध्याचे होलसेल रेट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. वेचणी अगोदर कपाशीचा झाला पाचोळा, बळीराजाची दिवाळी अंधारात. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत नसल्याने शेतकऱ्यांचे वाढले संकट. सर्व फुलांचे भाव गडगडले, उत्पादकांमध्ये नाराजी. शेतकऱ्यांचा वाहतूक तोडणीचा खर्चही निघणे अवघड. आधीच अतिवृष्टीमुळे फुलांची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे. त्यातच आता भावही कमी असल्यामुळे शेतकरी झाले हैराण. यंदा सोयाबीनचा दर घसरला, मात्र तेलाच्या किमती दुप्पट झाल्या आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची होत आहे मागणी. नव्या सोयाबीनला अपेक्षेप्रमाणे दर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये निराशा. कापूस उत्पादकांची निराशा, 6,000 रुपयांचा भाव मिळेना. सध्या अनेक बाजारपेठेमध्ये नवीन कापसाची खरेदी सुरू झाली आहे. नवीन कापसाला 6,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी.
कांदा, बटाटा, टोमॅटोच्या भावामध्ये तेजी तर पालेभाज्याच्या दरामध्ये घसरण सुरू. सध्या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर फळभाज्यांचे भाव वाढले असून पालेभाज्यांचे दर घसरले आहे. आजचे भाजीपाला आणि फळांचे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खरीपाचे दुःख विसरून बळीराजा लागला आता रबीच्या तयारीला. वरुणराजाच्या लहरीपणामुळे नष्ट झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाई देण्यासाठी शेतकऱ्यांनी केली मागणी. EKYC प्रक्रियेसाठी लाडक्या बहिणींच्या मध्यरात्रीपर्यंत जागरण, OTP येईना. सध्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना EKYC करण्यासाठी बंधनकारक केले आहे. पावसाची एक्झिट झाली असून आता राज्यामध्ये ऑक्टोबर हिट चालू. शक्तीपीठसाठी 80,000 कोटी, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी का नाही? सुप्रिया सुळे यांचा संतप्त सवाल. ही वेळ राज्याच्या हितासाठी एकत्र येण्याची वेळ आहे, असे ते म्हणाले. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करेपर्यंत निवडणुका घेऊ देणार नाही, असा इशारा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला असून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली. हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान द्या, अन्यथा आंदोलन करणार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा इशारा. पंजाब सरकारप्रमाणेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान द्या. महाराष्ट्रात कागदी स्टॅम्प पेपरला आता गुड बाय, महसूल मंत्री बावनकुळे यांचा महत्त्वाकांक्षी निर्णय. आयात निर्यात व्यवसायातील पारंपरिक कागदी बॉन्ड बंद करून त्याऐवजी आता ई बॉन्ड प्रणाली सुरू करण्याचा अहवाल पाठवा, तात्काळ मदत करू. अतिवृष्टीग्रस्तांसाठी मदत देण्याबाबत अमित शहा यांची ग्वाही. महाराष्ट्रातील झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी तात्काळ मदत करून शेतकऱ्यांना आर्थिक निधी देण्यास केंद्र सरकार तयार आहे, असे ते म्हणाले. राज्यातील शेतकऱ्यांना वाढीव मदतीची अपेक्षा. राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पुराचा फटका बसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे पंजाब आणि कर्नाटक सरकारप्रमाणेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा वाढीव मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची आशा. हरभरा पिकासाठी महाडीबीटीवर करा अर्ज, शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. तालुका कृषी अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. राष्ट्रीय अन्न सुरक्षा व पोषण अभियानांतर्गत शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील बियाणे देण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करा, पहिला येईल त्याला पहिले प्राधान्य. पाणंद रस्ते मोकळे करा तरच मिळेल सरकारी योजनेचा लाभ, प्रस्ताव विचाराधीन. राज्यामध्ये 40,000 किलोमीटर बळीराजा पाणंद शेतरस्त्याचे कामे सुरू. रखडलेल्या रस्त्यासाठी रामटेक पॅटर्न राबवणार. सोयाबीन उत्पादकावर दुहेरी संकट, उतारा घटला आणि सोयाबीनचे दरही गडगडले. अनेक बाजार समितीमध्ये नव्या सोयाबीनची आवक होत असून सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित जुळेना.
पाऊस असा का वागतोय? सप्टेंबरमध्ये जास्त बरसतोय. यावर्षी खरीप हंगाम अतिवृष्टीमुळे वाया गेला आहे. देशात अनेक भागामध्ये पावसाचा पॅटर्न बदललेला असून राज्यात यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद. आता शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज, उद्योजक आणि व्यापाऱ्यांचे बिल वाढणार. केंद्र व राज्य सरकार यांच्या संयुक्तपणे राबवण्यात असलेल्या प्रधानमंत्री कुसुम सौर पंप योजनेद्वारे शेतकऱ्यांना आता दिवसा व रात्री वीज मिळणार आहे. 5000 हेक्टरवरील शेतकऱ्यांचा कांदा सडला. धाराशिव जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे एकरी 50,000 रुपयांचा बसला आर्थिक फटका. एका एकरमध्ये कांदा पीक घेण्यासाठी शेवटपर्यंत सर्व मिळून 50